भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी सुमित प्रधान, उपाध्यक्षपदी अमोल गंगावणे आणि देवेंद्र गंगावणे, सागर गवळे तर सचिवपदी संदीप मोरे यांची निवड करण्यात आली.
फुलंब्री शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारक परिसरात शनिवारी रात्री आठ वाजता जयंती उत्सव समिती कार्यकारिणी निवडीबद्दल बैठक घेण्यात आली. या बैठकीत वरीलप्रमाणे कार्यकारिणी तयार करण्यात आले असून उर्वरित कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: सहसचिव विशाल सुरेश गंगावणे, कार्याध्यक्ष विजय गवळे, कोषाध्यक्ष जे पी शेजवाळ, सहकोषाध्यक्ष राजू प्रधान, संजय मोरे, सल्लागार डॉक्टर के बी हिरवाळे, अजय गंगावणे, संजय प्रधान, बाबासाहेब गंगावणे, संजय हिरवाळे, दिलीप साळवे, सुरेश प्रधान, संजय इंगळे, रंगा भुईगल, किराणा गंगावणे, रोहित साठे, कुणाल गंगावणे यांच्या मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांच्या पुतळा व परिसरात विद्युत रोषणाई करण्यात येत, परंतु यंदा जयंती उत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्यासही विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.